बघा, तीन संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे. दुसरी संख्या पहिलीपेक्षा आठने मोठी आहे व तिसऱ्या संख्येपेक्षा चौदाने लहान आहे, तर तिसरी संख्या कोणती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं संख्या संख्या पहिली, संख्या दुसरी आणि संख्या तिसरी, समीकरण स्वरूप ह्या संख्या तयार कशा करायच्या? गणित म्हणते की बाबा दुसरी संख्या पहिलीपेक्षा आठने मोठी, मग पहिली संख्या इथे एक्स जर समजली तर दुसरी संख्या हिच्यापेक्षा आठने मोठी आहे. मात्र ही दुसरी संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा चौदाने लहान आहे. ही दुसरी संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा चौदाने लहान, याचा अर्थ तिसरी संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा चौदाने मोठी. मग तिसऱ्या संख्येचं समीकरण काय? तर दुसऱ्या संख्येपेक्षा ती चौदाने मोठी, अर्थातच दुसरी संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा चौदाने लहान. लक्षात घ्या, दुसरी संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा चौदाने लहान याचा अर्थ तिसरी संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा चौदाने मोठी. आता या तिसऱ्या संख्येचे हे जे समीकरण तयार झाले यक्स आणि हे चौदा आठ बावीस, लक्षात घ्या. आम्हाला तीन संख्यांची सरासरी दर्शवली अठ्ठेचाळीस, म्हणून त्या संख्या यक्स अधिक यक्स अधिक आठ आणि तिसरी संख्या एक्स अधिक बावीस. संख्या एकूण तीन आहेत आणि यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे. एकूण संख्यांची बेरीज समीकरण स्वरूप भागीला एकूण संख्या बराबर सरासरी हे सूत्र. आता इथे यक्स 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 म्हणजे तीन यक्स अधिक आठ बावीस तीस आणि भागीला तीन बराबर अठ्ठेचाळीस. लेकरांनो, तीन यक्स अधिक तीस एकटे करा, अठ्ठेचाळीस कट जाताना तीन. आता गुणिला स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडतात. हा गणितीय गुणधर्म. तीन एक्स अधिक तीस बराबर हा गुणाकार तीन आठ चोवीस दोन तीन चूक बारा दोन चौदा. या तीन एक्सला एकटं करा, एकशे चौवेचाळीस कड जाताना तीस वजा स्वरूपात ही वजाबाकी करा लेकरांनो. तीन एक्स बराबर चारातून शून्य गेलं चार. आता या चारातून तीन गेले एक, म्हणजे एकशे चौदा ही वजाबाकी. आता एक्सला एकटं करू, एकशे चौदा कडे जाताना हे तीन भागीला का मांडायची संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हा भाग द्या. जसं की तीन तिरी नऊ, उरले दोन झाले चोवीस, तीन आठ चोवीस, म्हणजे एक्स ची किंमत अडोतीस प्राप्त झाली. आम्हाला तिसरी संख्या कोणती हा जो प्रश्न विचारला, तिसरी संख्या, आता तिचं समीकरण काय? तिसऱ्या संख्येचं समीकरण लेकरांनो एक्स अधिक बावीस. या एक्स ची किंमत अडोतीस, त्याच्यामध्ये बावीस मिळवा साठ, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.